नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. संडे गार्डियननी एक लेख छापलेला आहे आणि हा लेख इंटरनॅशनल रिपब्लिकन इन्स्टिट्यूट ह्यांच्या हवाल्यानी किंवा त्यांच्या एका अंतर्गत रिपोर्टच्या हवाल्यानी छापण्यात आलेला आहे. इंटरनॅशनल रिपब्लिकन इन्स्टिट्यूट म्हणजे काय तुम्ही विचाराल, तर ही एक संस्था अशी आहे की जी अमेरिकन डीप स्टेट ज्याला आपण म्हणतो त्यांची एक हस्तक म्हणून वावरणारी इन्स्टिट्यूट आहे, जिला पैशाचा पुरवठा जो आहे तो अमेरिकेचा नॅशनल एन्डाउमेंट जे NED म्हणतो आपण त्याला, त्यांच्याकडून पैसे मिळतात आणि इतर अन्य काही संघटनांकडून सुद्धा त्यांना पैसे पोचवले जातात. त्याच्यात USAID या संघटनेचं सुद्धा नाव घेतलं गेलेलं आहे. काही लाख डॉलर मध्ये पैसा ह्या संस्थेला पुरवला गेला, कशासाठी, तर बांगलादेशामध्ये सत्ता पालट घडवून आणण्यासाठी. बांगलादेशमध्ये सत्ता पालट घडवण्याच्या अगोदर याच संस्थेनी युगांडामध्ये काय केलं आणि अन्य देशांमध्ये काय केलं, त्यांना यश कसं मिळालं, याच्यावरती सुद्धा काही रेफरन्सेस आपल्याला जरूर मिळतात. तेव्हा आपल्या गाठीशी असलेला हा अनुभव घेऊन या संस्थेने जेव्हा बांगलादेशात काम करायला सुरुवात केली, तुम्ही म्हणाल नेमकी कधी केली, नेमकी केली 2019 साली, आत्ता नव्हे, जवळजवळ 4-5 वर्षांनंतर त्यांना हे यश आलेलं आपल्याला दिसतंय. आणि त्यावेळेला ह्या संघटनेनी एक अर्थातच दीर्घ पल्ल्याचा कार्यक्रम आखला. त्यांना काही एक महिन्याभरात 2 महिन्याभरात सत्ता पालट करायचा आहे असं त्यांचं ध्येय नव्हतं. तेव्हा त्यांनी पहिल्यांदा पूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की शेख हसीना या अत्यंत लोकप्रिय राज्यकर्ता आहेत, त्यांच्या विरोधामध्ये देशात कुठेही असंतोषाची लहरही दिसत नाही. आणि मग असं असेल तर या राज्यकर्त्याला सत्तेवरून खाली खेचायचं कसं, हा एक मोठा प्रश्न या संस्थेच्या समोर होता. परंतु तसं असलं तरी सुद्धा त्यांनी हे जे त्यांना काम दिलेलं होतं त्याच्यामध्ये ते किती एक्सपर्ट असतील विचार करा मित्रांनो. त्यांचे अर्थात त्यांना मार्गदर्शन म्हणतो आपण, ते मार्गदर्शन करणारे होते. परत एकदा नाव तुम्ही वारंवार ऐकता ते डोनाल्ड लू यांचं. डोनाल्ड लू हे आपल्याला माहिती आहे की भारताच्या संदर्भामध्ये अनेकदा आपण हे नाव ऐकलेलं आहे. ते भारतात येऊन अनेक राजकारण्यांना भेटत असतात, पाकिस्तानात जातात, तिथून पाकव्याप्त काश्मीरात जातात, काही ना काही अशा प्रकारची विधानं करत असतात की जी भारताला झोंबावीत, बोचरी ठरावीत. तेव्हा अशा पद्धतीची ही सगळी जी एक टीम आहे, ह्या टीमनी मी म्हटलं त्याप्रमाणे मंगोलियामध्ये असेल, हैतीमध्ये असेल किंवा युगांडामध्ये असेल, अशा प्रकारे सत्तापालट करून दाखवलेला होता. म्हणजेच आपण समजू शकतो की एक एक्सपर्ट टीम कामाला लावलेली होती, असं तुम्ही त्याचा थोडक्यामध्ये विचार करू शकता. अशा टीमच्या दिमतीला जेव्हा पैसा सुद्धा उपलब्ध करून दिला जातो तेव्हा ते काय करू शकतात ह्याचं उदाहरण त्यांनी बांगलादेशात घडवून दाखवलेलं आहे. एका लोकप्रिय राज्यकर्त्याला सत्तेवरून खाली खेचायचं दिव्य त्यांनी करून दाखवलेलं आहे. या सगळ्या प्रकारासाठी या संघटनेनी जवळजवळ 4 लाख लोकांची मदत घेतली असा हा रिपोर्ट म्हणतो. त्याचाच अर्थ असा की त्या 4 लाख लोकांपर्यंत या मदतीचा झरा जो आहे तो हळूहळू अखेरपर्यंत झिरपत गेला. संघटनेने काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा केल्या तिथे आणि त्याच्यामध्ये ते अशाच प्रकारे जसे ते भारतामध्ये आज आपण बघतो अमेरिकन वकिलातीचे लोक जाऊन ओवेसीना भेटतात, तिकडे ओमर ना भेटतात, अब्दुल्ला त्यांना भेटतात. राहुल गांधी जेव्हा अमेरिकेत जातात त्याच वेळेला इथून DK Shivakumar यांचा म्हणे खाजगी दौरा निघतो आणि अन्य सुद्धा काही जे राजकारणी आहेत ते सुद्धा नेमके त्याच वेळेला अमेरिकेमध्ये कसे पोचलेले होते ह्या सगळ्याची आपण वर्णन ऐकली. अमेरिकेत गेल्यानंतर राहुल गांधींनी कोणाकोणाची भेट घेतली आणि तिथे काय मुक्ताफळं उधळली त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ केलेले आहेत. हे सगळा हा जो माहोल आहे, हा सगळा माहोल जेव्हा मी म्हणेन लोखंड तापलेला असतानाच हा संडे गार्डियननी जो अहवाल स्थापलेला आहे तो अतिशय महत्वाचा आहे, कारण त्याची वेळ जी आहे ती वेळ त्यांनी बरोबर साधलेली आहे असं मला वाटतं. आणि मग आपण जर का हा रिपोर्ट बघितला तर त्यांनी कशा पद्धतीच्या लोकांची एक म्हणतो आपण हे घेतली, जवळजवळ <clears throat> LGBTI ज्याला म्हणतो आपण की लिंग समलिंग भोगी लोक जे असतात वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांची मदत घेतली. सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स म्हणजे नागरी संघटना असतात अनेक, त्यांची मदत घेतली. काही बिहारी लोकांची मदत घेतली, काही एथनिक लोकांची मदत घेतली आणि यांच्या सहकार्याने जवळजवळ 77 कार्यकर्त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं, 300 325 नागरिकांना ट्रेनिंग दिलं गेलं आणि मग त्यांच्यातर्फे एकूण जवळजवळ 43 धोरणं ही लिहून काढण्यात आली आणि त्याची मागणी तुम्ही सरकारकडे लावून धरा असं एक त्यांना तो सगळा मार्गदर्शन केलं गेलं. त्यानंतर या मागण्या ज्या आहेत त्या सरकारी दप्तरामध्ये दाखल केल्या गेल्या आणि त्याच्यावरती एक जनजागृती म्हणतो आपण तशा पद्धतीचा एक हे वापर केलेला गेला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये मी जी बिहारी आणि एथनिक कम्युनिटीचा उल्लेख केला त्याच्यात तुम्हाला थोडासा एक भूतकाळ सांगण्याची गरज आहे. 1947 साली जेव्हा देशाची फाळणी झाली त्यावेळेला जसे आपल्या भारताकडच्या पंजाबमधून अनेक मुस्लिम कुटुंबांनी तिथे स्थलांतर केलं पाकिस्तानामध्ये, तसंच बांगलादेशामध्ये स्थलांतर करण्यामध्ये बिहारमधले मुस्लिम जे होते ते खूप मोठ्या प्रमाणावरती होते. ज्या वेळेला 1971 साली बांगलादेशसाठी लढा देण्यासाठी म्हणून बांगला जनता जी आहे ती उभी राहिली पाकिस्तानी सैन्याच्या विरोधामध्ये, तेव्हा पाकिस्तानी सैन्याला मदत करणारे हे बिहारी मुसलमान होते. याचं कारण असं की बिहारी मुसलमानांना बंगाली भाषा नको होती, ते उर्दूचा आग्रह करत होते, ज्या उर्दूचा आग्रह तत्कालीन एकसंध पाकिस्तानचे राज्यकर्ते सुद्धा करत होते. आणि या एका कारणासाठी म्हणून बिहारी मुस्लिमनी पाकिस्तानी सैन्याला मदत कशी केली 71च्या युद्धामध्ये हे अतिशय स्पष्ट आहे. आता हा जो रेफरन्स आहे तो अशा गटाचा वापर करून घेणं हे या IRI या संघटनेने कसं केलं असेल, म्हणजेच त्यांना एकंदरीत ते ज्या वेळेला इथे काम करायला सुरुवात करतात तेव्हा त्यांना तुमचा इतिहास, भूगोल, राजकारण ह्याचा किती सखोल अभ्यास ते करत असतात आणि नेमकं आजचा जो राज्यकर्ता ज्याला सत्तेवरून खाली खेचायचा आहे त्याच्या विरोधामध्ये अत्यंत ठामपणे कुठले गट उभे राहू शकतात याचा देखील ते बारकाईने विचार करतात. हे दाखवणारी ही घटना आहे. त्यासाठी तुम्हाला हा छोटासा इतिहास जो आहे तो परत एकदा सांगितला. तर ह्याच्यानंतर त्यांनी काय केलं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. पण बांगलादेशमधली जी एकंदरीत राजकीय परिस्थिती आहे त्याचं त्यांना किती उत्कृष्ट भान होतं हे दिसतं कुठे, जे मी सांगितलं की शेख हसीना या अत्यंत लोकप्रिय राज्यकर्त्या आहेत हे त्यांनी मान्य करणं ही महत्वाची गोष्ट होती. आणि हाच याचा अर्थ असा की जमिनीवरून पाय ठेवून सत्य जे काय आहे ते नोंदवणं हे सुद्धा या संघटनेची जबाबदारी असते, कारण मग त्या रिपोर्टच्या आधाराने वरून काय करायचं ह्याचं मार्गदर्शन मिळत असतं. तेव्हा त्यांनी हे प्रांजळपणे मान्य करणं ही मोठी गोष्ट होती. पण दुसरी गोष्ट महत्वाची आहे मित्रांनो, नॉर्मली अशी गोष्ट असते की जेव्हा तुम्हाला सत्तापालट घडवून आणायचा असतो तेव्हा समजा एक तुम्ही भारतामधल्या भाजपचा विचार करा, मोदी सरकारचा विचार करा. उद्या एखाद्या शक्तीला, बाह्य शक्तीला असं वाटलं की मोदी सरकारला सत्तेवरून खाली खेचायला पाहिजे, तेव्हा झटकन तुमच्या मनामध्ये काय विचार येईल की हा भाजपचा जो प्रमुख राजकीय विरोधी पक्ष आहे त्याला सत्तेवरती आणलं की ह्यांचा प्रश्न सुटू शकतो. परंतु हे इतकं सोपं नसतं मित्रांनो. कल्पना करा तुम्ही की जो प्रमुख विरोधी पक्ष असतो तो आपल्या बाबतीत तरी निदान अमेरिका धार्जिणा आहे हे आपण बघतो आहोत. ज्याला आपण काँग्रेस पक्ष म्हणतो तो पक्ष आणि त्यांचा इंडिया अलायन्स, या दोघांचा मी जो उल्लेख केला तो ह्याच्यासाठी महत्वाचा आहे. कारण केवळ राहुल गांधी तिथे पोचलेले नव्हते, तर या अशा पद्धतीची त्यांच्यासोबत इंडिया अलायन्स मध्ये असलेले जे इतर घटक पक्ष आहेत त्यांचा सुद्धा समावेश या सगळ्यामध्ये अमेरिकनांनी करून घेतलेला होता. तेव्हा संपूर्ण हा जो एक विरोधी गठ्ठा आहे भाजपच्या विरोधातला, मोदी विरोधातला, त्या सर्वांना अमेरिका कशी हाताळते आहे ह्याचा विचार करा. पण लक्षात घ्या, अशाच पद्धतीने त्यांनी बांगलादेशात सुद्धा विचार केलेला होता. म्हणजे शेख हसीना यांना खाली खेचायचं तर माणसं रस्त्यावर यायला पाहिजे, तिथे उग्र आंदोलन व्हायला पाहिजे आणि त्याला घाबरून शेख हसीनांनी एक तर राजीनामा द्यावा किंवा त्यांनी देशामधून पलायन करावं, अशी परिस्थिती निर्माण करणं हे या संघटनेचं काम होतं. आणि मग अशा पद्धतीचं आंदोलन उभं करणं, रस्त्यामध्ये लोक उतरवणं, काही हिंसक घटना घडवून आणणं, जे सरकारला मदत करतायत अशा घटकांवरती हल्ले चढवणं, या सगळ्यासाठी मदत कोणाची घेतली गेली? मदत घेतली गेली ती बांगलादेशच्या प्रमुख विरोधी पक्षाची, ज्याचं नाव आहे अर्थातच बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी किंवा त्याच्या सर्वेसर्वा म्हणून खालिदा जिया यांचा उल्लेख केला जातो. त्यांची मदत घेतली गेली. त्यांच्याच जोडीने जमाते इस्लामीची मदत घेतली गेली. जमाते इस्लामी कशासाठी? तर त्याचा थेट कनेक्शन जे आहे ते पाकिस्तान आणि ISIशी आहे. मग लक्षात घ्या तुम्ही की आज जर का मोदी सरकारला खाली खेचायचं तर त्याच्यासाठी आंदोलनाचा मार्ग योग्य आहे असं जर का यांचं निष्कर्ष निघाला तर त्याच्यासाठी आंदोलनामध्ये उतरवता येईल, ज्यांना जनतेला उतरवता येईल अशा नेत्यांच्या संपर्कामध्ये आज अमेरिकन दूतावासातले अधिकारी आहेत हे तुमच्या लक्षात येईल. पण मी जे याचं शीर्षक दिलेलं आहे ते महत्वाचं आहे. एकदा का सत्तापालट झाला की त्यानंतर काय करायचं, कोणाला सत्तेवरती बसवायचं, हाही मुद्दा IRIचा असतो. आणि तिथे सुद्धा IRI किती प्रामाणिकपणे आपला रिपोर्ट वरच्यांना देत होती हे बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. त्या IRIच्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की शेख हसीना वाजेद एका बाजूला अत्यंत लोकप्रिय आहेत आणि त्यांचा विरोधी पक्ष जो आहे त्याला मात्र जनतेच्या मनामध्ये बिलकुल स्थान नाही. ती एक बदनाम पार्टी आहे आणि त्या बदनाम पार्टीच्या हस्ते त्यांना देशाचा कारभार हाकणं शक्य होणार नाही. हा जो रिपोर्ट IRIने दिला तो महत्वाचा होता. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा शेख हसीना यांनी सत्ता सोडली आणि त्या भारतामध्ये पोचल्या त्यावेळेला अमेरिकेने बांगलादेशची सत्ता जी आहे ती खालिदा झियांच्या हातामध्ये दिली नाही. त्यांनी कोणाच्या हातात दिली? त्यांनी हातात दिली मोहम्मद युनुसच्या. मोहम्मद युनुस कोण? तर ते नोबेल पारितोषिक विजेते. नोबेल पारितोषिक त्यांच्यासाठी प्रयत्न करणारे कोण? तर अमेरिकन. तेव्हा कुठल्याही राजकारण्याच्या हातामध्ये सत्ता न देता आपण सांगू ते बाहुलं तिकडे सत्तेवर आणून बसवलंय ते अमेरिकनांनी. आणि मग ही सगळी जी कार्यपद्धती आहे ही अत्यंत महत्वाची आहे. तेव्हा भारतामध्ये आंदोलनं उभी करण्यासाठी, ती उग्र करण्यासाठी, हिंसक करण्यासाठी भले अमेरिका या राजकीय पक्षांचा उपयोग करून घेईल, पण ह्याचा अर्थ असा नव्हे की जर का त्यांना यश मिळालं आणि मोदी सरकार गडगडलं तर देशाची सत्ता आपल्या हाती येईल अशी गाजरं राहुल गांधींनी अजिबात खाऊ नयेत, अजिबात खाऊ नयेत. याचं कारण असं की स्पष्ट दिसतं आहे की मोदींची लोकप्रियता कुठे आहे आणि राहुल गांधींची लोकप्रियता कुठे आहे. राहुल गांधी लोकप्रिय आहेत, ते एका विशिष्ट कम्युनिटीमध्ये लोकप्रिय आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने मतं एकवटली, एकतर मुस्लिमांनी जास्तीत जास्त मुस्लिमांनी मतदान केलं आणि ते काँग्रेसच्या बाजूनी म्हणजे इंडिया अलायन्सच्या बाजूनी केलं, म्हणून झालेला चमत्कार आहे हे आज सगळेजण मान्य करतात. तेव्हा ह्या गटांच्या पलीकडे राहुल गांधींची ऍक्सेप्टेबिलिटी ही अत्यंत कमी आहे आणि ह्याचं मी म्हणेन साध्यंत रिपोर्टिंग जे आहे ते अशांसारख्या ज्या संघटना आहेत त्या अमेरिकन वरिष्ठांना दिल्याशिवाय राहणार नाही. ह्याचाच अर्थ असा की जर का मोदी सरकार गडगडलं तर इथे राहुल गांधींच्या हातामध्ये सत्ता जाणार नाही. असाच कोणीतरी एखादा नोबेल प्राइज विजेता, स्वतःला इकॉनॉमिस्ट म्हणणारा सत्तेवर येऊन बसू शकतो, हे लक्षात घ्या. आणि मग तो कोण असेल आपण विचार करा. तुमच्याकडे एक नोबेल प्राइज विजेता होता, ते कोण बंगाली सद्गृहस्थ आहेत, नाहीतर रघुराम राजन आहेत, अशी बरीच नावं त्यांच्या समोर असतात. ते रॉथशिल्ड घराण्यामध्ये ज्यांचं लग्न झालेलं आहे, असो नाव नंतर घेऊ आपण. प्रश्न नावांचा नाहीये, प्रश्न इथे राहुल गांधींनी आपलं डोकं लढवण्याचा आहे. ते कितपत लढवतील मला माहिती नाही, पण उदाहरण जे आहे ते अतिशय स्पष्ट आहे आणि त्यांच्या नजरेसमोर आहे. तेव्हा तुम्ही ज्या मोदी सरकारला गडगडवण्याचा प्रयत्न करता आहात त्याच्यानंतर सत्ता तुमच्या हाती येईल असं नाही. सगळे फासे कसे पलटू शकतात ते बांगलादेशाकडे बघा, त्यातून तुम्हाला समजू शकेल. आणि मग आत्ताच्या घडीला बांगलादेशमध्ये नजीकच्या भविष्यामध्ये निवडणुका होतील असंही चिन्ह दिसत नाही. मोहम्मद युनुस कुठे तुम्हाला पुढे येऊन देशही चालवताना दिसत नाहीये, तेव्हा नेमका देश कोण चालवतो आहे हा सुद्धा एक यक्ष प्रश्न आहे. एक्झॅक्टली हीच परिस्थिती मित्रांनो इम्रान खानला जेव्हा राजीनामा द्यावा लागला किंवा त्यांनी राजीनामा देता त्यांना काढून टाकलं त्यावेळेला तयार झालेली होती. आणि त्यावेळेला पाकिस्तानच्या लष्करशहानी टेक्नोक्रॅट्स गव्हर्नमेंट बनवावं अशी सूचना अमेरिकेकडून आलेली होती. हे टेक्नोक्रॅट्स म्हणजे काय, तर वेगवेगळ्या क्षेत्रामधले नामवंत तज्ज्ञ आहेत, त्या तज्ज्ञांना घ्या तुम्ही हाताशी आणि त्या तज्ज्ञांना हाताशी घेऊन त्यांचं एक सल्लागार मंडळ नेमा, त्यांचा एक प्रमुख नेमा आणि मग त्याच्या हातामध्ये पाकिस्तानची सूत्र द्या, असं एक त्यांचं धोरण होतं. तुम्हाला दिसेल एक्झॅक्टली तशीच्या तशी पावलं बांगलादेशामध्ये कशी घडलेली आहेत. इथे भारतामध्ये रघुराम राजन असेल, अमर्त्य सेन असेल, नाहीतर आणि कोण असेल, अशांच्या एक अजून एक इकॉनॉमिस्ट आहेत आणि जे खुद्द भाजपमध्येच आहेत आणि ते सतत कडक टीका करत असतात, ह्यांच्यापैकी कोण होणार हे त्यांच्या लॉयल्टीवर अवलंबून आहे. त्यांच्या वयाचाही थोडासा प्रश्न येत नाही इथे. तेव्हा संडे गार्डियननी हा जो रिपोर्ट पब्लिश केलेला आहे तो अत्यंत महत्वाचा रिपोर्ट आहे. दुसऱ्या कारणासाठी, त्यातला कंटेंट तर महत्वाचाच आहे, त्याच्यातून राहुल गांधींनी धडा घ्यायचा आहे, परंतु तो घेतील का नाही कल्पना नाही. मोदींच्या अमेरिका वारीच्या जेमतेम 4-5 दिवस आधी हा रिपोर्ट पब्लिश झालेला आहे, तेव्हा त्याचा नेमका हेतू काय हाही प्रश्न निर्माण होतो आणि ह्याच्यावरती आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. लक्षात घ्या की ह्या चॅनेलवरती मी सतत टीका करत असते, अमेरिकेवरती टीका करते आहे, कारण अमेरिका ही मोदींना अतिशय वाईट पद्धतीने कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करते. मग संपूर्ण अमेरिका नव्हे पण अमेरिकेमधले काही गट, तेव्हा त्यांचा मुकाबला करणं हे मी माझं कर्तव्य समजते. अशा पद्धतीमध्ये काम केल्यानंतर हे चॅनेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार नाही याची काळजी घेणारे लोक जसे असतात, त्यांना जर का तुम्हाला आवडत असेल तर त्याचा मुकाबला करायचा असेल तर ही लिंक शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही जितका लाईक कराल तेवढा तो जास्तीत जास्त लोकांसमोर पोहोचू शकेल, म्हणून ही खास विनंती आहे. नमस्कार.